नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीच्या सोळाव्या हप्त्याची तारीख आता अखेर फिक्स झाली आहे आणि आता अवघ्या काही दिवसातच आपल्याला ते आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओद्वारे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीद्वारे केंद्र सरकार आपल्याला म्हणजेच देशातील सर्व शेतकरी बांधवाला वार्षिक सहा हजार रुपये मानधन स्वरूपात म्हणजेच दर चार महिन्याला दोन हजार रुपयांची मदत करते. ही मदत डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या म्हणजेच आधार सीडिंगच्या मदतीने थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. मित्रांनो, सदरील पी एम किसानचा हप्ता आपल्याला मिळावा ही आपली अपेक्षा असेल तर अगोदर आपल्याला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे, कारण की आता सर्व गोष्टी ऑनलाईन झाल्याने तुम्हाला पी एम किसानच्या दोन हजाराचा हप्ता जर रेग्युलर सुरू ठेवायचा असेल तर सर्वात प्रथम आपल्याला महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन ई व ई के वाय सी करणे प्राथमिक बंधनकारक आहे. शेतकरी मित्रांनो, आलेले अपडेट म्हणजेच बातम्यानुसार येत्या काही दिवसामध्ये पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता लवकरच जमा होणार आहे व त्याची तारीख देखील जाहीर झाली आहे. पी एम किसानचे दोन हजार रुपयांचा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधीचा दोन हजार रुपयांचा हप्ता असा एकूण मिळून चार हजार रुपये ह्यावेळेस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आधार सीडिंगच्या मदतीने थेट हस्तांतरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार येत्या शुक्रवारी म्हणजेच सदरील जानेवारी महिन्यातील सव्वीस तारखेला पी एम किसान व नमोचा चार हजारांचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु त्यासाठी आपले आधार सीडिंग व ई के वाय सी झालेली असणे गरजेचे आहे, तरच आपल्याला खात्यावरती ह्या योजनांचे पैसे हे जमा होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, सदरील व्हिडिओमधून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहिली, तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद.